एकूण आपले मूळ स्वर बारा आहेत. तर सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आपले या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत मुळाक्षरे, स्वर आणि व्यंजनं. स्वर आपले आहेत बारा आणि व्यंजनं आहेत, व्यंजनं एकूण आहेत थर्टी सिक्स म्हणजे छत्तीस. तर हे आपण या व्हिडिओमध्ये आपण शेवटपर्यंत नक्की पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप करू नका. आवडल्यास सबस्क्राईब, शेअर करा आणि मित्रमैत्रिणीपर्यंत जरूर पोहोचवा. अक्षरलेखन कसं लिहावं आणि वाचन कसं करावं हे पहा. अ, आ, अगदी मी सावकाश लिहिते, तुम्ही अक्षर पहा कशा पद्धतीने लिहिते. ई, याआधी यापूर्वी मी असा एक व्हिडिओ बनवलेला आहे की कसं लिहावं. ई फक्त आय लावतात यासाठी, ड सारखा काढायचा आणि खाली नॉट मारायची, वरती उलटा रफार ई म्हणजे डबल ई लावतो आपण इंग्लिशमध्ये. उ उखळाचा आणि हा उ उसाचा, या ठिकाणी आपण डबल ओ लावतो इंग्लिशमध्ये. पहा अशा पद्धतीने. ए या ठिकाणी आपण डबल ए किंवा सिंगल ए सुद्धा लावू शकतो. कॅपिटल I, double E, या ठिकाणी फक्त यू आणि या ठिकाणी डबल ओ अशा प्रकारे. नंतर ए, ए या अक्षरासाठी ई हा शब्द वापरतात. ऐ, ऐरन, ऐनक यासाठी ए आणि आय हा शब्द वापरतात. ओ, ओ साठी आपण फक्त ओ वापरतो. औ, औषध, ए आणि you, an, A N किंवा ए एम. या ठिकाणी अ हा म्हणजे स्वतः असं बोलतो आपण तो शब्द, तर यासाठी ए, एच आणि ए या प्रकारे शब्द आपण वापरला जातो. आता आपण व्यंजनं पाहूयात. तर आपण आता प्रत्यक्षात पाहत आहोत क, ख. लिहिण्याची पद्धत पहा, म्हणजे तुम्हाला लिहिण्याची पण प्रॅक्टिस होईल आणि वाचनसुद्धा होईल. ग रे गवताचा, घ घराचा, ड एन जीसाठी आपण वापरतो, च चमचा, छ छत्री, ज जहाज, झ झबले, त्र कुत्रा, ट टरबुजाचा, ठ ठशाचा, ड डमरू, ढ ढग, न बाणाचा, त तलवार, थ थवा पक्ष्यांचा थवा, द दगड किंवा दरवाजा, ध धरण किंवा धनुष्यबाण, न नळ, प पतंग, फ फणस, ब बदक. हा भ आहे, यावरती वजन द्यावं लागतं आपल्याला. भटजी, भटजीसाठी हा भ वापरतात आणि हा बदकासाठी वापरतात. दोन्हीमधील डिफरन्स लक्षात घ्या. म मका किंवा मामा, य यज्ञ, र रवी, ल लसूण, व वजन, श शहामृग, श षटकोन, स ससा, ह हत्ती, ळ बाळाचा, उभी रेषा मारा, ळ बाळाचा, क्ष क्षत्रिय, ज्ञ ज्ञानी, ज्ञानेश्वराचा. तर श साठी आपण आधी यापासून पाहूया. क साठी आपण इंग्लिशसाठी कोणतं अक्षर वापरतो? के. ख साठी के एच, ग साठी जी वापरतो, ग साठी जी आणि एच, ड साठी एन आणि जी, च साठी सी एच, छत्रीसाठी सी एच एच, जहाजासाठी जे इथे आहे जे एच किंवा झेडसुद्धा वापरतात. इथे आपण ऑब्लिक करून झेड लिहूया. त्रसाठी वाय ए वापरतो, कॅपिटल ए देऊया. टसाठी फक्त टी. ठ या शब्दावरती वजन आपल्या जिभेवरती पहा, बोलून पहा, ट आणि ठ, तर ठसाठी टी एच आहे. ड डमरूचा यासाठी फक्त ओनली डी.
इथे सुद्धा डी एच ढ आहे, डी एच ढगाचा, नळासाठी बाणासाठी न, तलवारीसाठी टी कॅपिटल टी, थसाठी टी आणि एच, दसाठी फक्त डी, धसाठी डी आणि एच, नरे बाळाचा ते सॉरी नरे बा पाण्याचा नळाचा एन, प पतंग म्हणजे फक्त इथे आपण पी लिहिणार आहोत, फसाठी पी आणि एच, बसाठी फक्त ब म्हणजे इंग्लिशमधील बी, भटजीसाठी बी आणि एच, भटजीसाठी बी एच, मसाठी कॅपिटल एम, यसाठी वाय, आर रसाठी आर, एलसाठी ल, वजनासाठी व्ही किंवा डब्ल्यू आणि इथे आहे एस एच ए श. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा, शेवटपर्यंत नक्की पहा आणि आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत ही दोन अक्षरं पाहून घ्या. एस एच एस, हसाठी एच, लसाठी एल, के एस एच आणि इथं आहे G N Y. Okay, bye.